नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारने सरकारी कर्मचारी आणि सोबतच बऱ्याच लोकांकरता अडतीस मोठे धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारने आज कोणते मोठे निर्णय घेतले पहा. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणे लागू करण्यात येणार. ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. एम एम आर डीला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता. त्यानंतर ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी कर्जरूपारे उभारणार. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना. भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व बाढण येथील जागा नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. रसायन तंत्रज्ञान तसेच ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार. जलस्रोतांचे उत्तम नियोजन करणार. जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता. तीस हजार हेक्टर जमीन सिंचित होणार. लातूर जिल्ह्यातील हासाळा, उमरडापेठ, कवा, कोल्हापूर बांधाऱ्याच्या कामास मान्यता. धुळ्याच्या B A P S Swaminarayan संस्थेस ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन. रमाबाई आंबेडकर नगर काम राजनगराच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार. एम एम आर डीला जमीन अधिमूल्य भरण्यास सवलत. केंद्राच्या मीठगाराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. या प्रकारे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून ही वीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. आणखी असे बरेचसे निर्णय इथं आपण दाखवत आहोत, ते निर्णय घेतलेले आहे. यामध्ये राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे चाळीस हजार होमगार्डांना लाभ देण्यात याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत घेणार. आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती. राज्यात आणखी सव्वीस I T I संस्थांचे नामकरण. याप्रमाणे अधिसंख्य कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित. त्यानंतर जिल्हा परिषदेत दोन हजार पाच नंतर रजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय ग्रामविकास विभागाने दिलेला आहे. हा राज्यात विशेष शिक्षक पदांची निर्मिती जवळपास चार हजार आठशे सात पदे निघणार आहेत. अशा सर्व आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.